अगं आवर की स्वाती, आवर. अगं लेकरू झोपलंय तवर जा की बॅग भर. उद्या घाईघाईमध्ये होत नसतंय का बाई? जेवावं का बॅग भरावी का निघायची तयारी करावी? त्या लेकराचे कपडे, आंगडं, टोपडं, पावडर, काजळ जी काय आहे ती समजा आठवणीनं घे. पुन्हा इथं राहिलं तर तितक्या लांब कुणी आणून बी देणार नाही. तुझं गाव काय जवळ नाही बाई. आवर बरं. बरं ती घेते मी, तू आवर जा. काय राहिलं आता, समदा बाजार तर झाला. कोण हाय? आका आहेत होय, या की. भोपळ्याचं बी, भोपळ्याचं बी आसन बघते बाया पुन्हा. बसा की तवर इथंवर. अहो बसा, जाणं तर होईलच, सगळ्याला जायचं आहे. आमचं होय, आमचं काय ती नव का आता स्वाती उद्या जाणार आहे, त्याचीच तयारी चालली आहे. काल बाजार केला, ती काय तो का पाळणा खेळणा घेतला, लेकराला एक ग्रामच्या काड्या केल्या आणि साडी कपडे हीच आणि दुसरं काय असायचे. अहो झालं की आता चार महिने झालं बाळातीन होऊन. आमची काय आम्हाला अजून महिना दोन महिने सांभाळायची तयारी आहे. पर तिच्या घरचे उद्या येऊ का न्याया, उद्या येऊ का न्याया, सारखा तिच्या घरून फोन आहे. म्हणलं बाया जाऊ द्या, जा ज्याच्या तिच्या घरी सुखी राहिलेलं बरं. आम्हीच पंधरा दिवसानं टाळीत होता, पण म्हणलं आता दिवाळी बी झाली आहे, जा म्हणलं आपल्या आपल्या घरी. हो घेतलं समज, साडी बी घेतली की. ही काय हो का स्वातीच्या सा सासूला ही साडी. हो. नाही नाही कार्यक्रम कुठला, असंच घेतली. अव असं म्हणजे ती नाही का मागं लेकराला बघाय आलती ती साडी मी तवा घेतलेली, त्यांना पास पडली नाही म्हणा. हो का, हिच्यासमोर तर बोलायच भाग नाही. अगं बाई काल फोन आला होता मला, तवा त्या म्हणल्या पाहुणी बाई त्या साडीचा कपडा काय सुद्धा दिसना आणि मला रंग बी पास नाही म्हणायला लागले. म्हणलं राहू द्या बाई, मी दुसरी देते, म्हणून त्यांच्यासाठी घेतली. काय इडी फिडी आहेस का ग? ही साडी दिली म्हणजे ती साडी माघारी घेतात का? तसं नसतंय, तसं काय करू नको. त्यांना वाटेल पुन्हा माईनं शिकविलं का काय की. नाही का वाका? मग हिला कळतच नाही. हे बघ, त्यांच्याकडून किती बी चुकलं तर आपण आपल्याकडून चुकू द्यायचं नाही. आणि हो का का तुम्हाला सांगते, हिच्या बी सासूची करामत. आता तिच्या घरून किती जण बघाय आले, तिच्या दोन नंदा आल्या, तिच्या मावस नंदा आल्या, चुलत नंदा आल्या, हिच्या नवऱ्याची मामी आली, सगळ्याला मावशी आली. पण सगळ्याला मी एका चांगलेच कपडे आणि साड्या घेतल्या. त्यांचे लेकरं आले त्यांना सुद्धा कपडे केले. काहीतरी कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपये तर मला त्यांच्या साड्यासाठीच गेले असतील.
मग आपण नाही बाबा कुणाची आशा करीत. हिच्या घरी एकदा गेले होते हिच्या जावाच्या पोराचं जावळ काढायला, तर काय मला ह्यांनी साडी घेतली हो, दोन बी निऱ्या होईना त्या साडीच्या. पण आपण कवा म्हणत नाही लोकांवर काय आशा करायची, खरं आहे का नाही? आपण आपल्या घरी दोन हजाराची म्हणता पाच हजाराची घेऊन नेसावी, पण लोकांवर आशा नाही करायची. आपली तरी मी तर ह्याच तत्वाची आहे बघा. हो समद खरं आहे, त्यांचं चलतंय बाई, आपलं नाही चलत. आमचे केस गुंतलेले आहेत तिथं, म्हणून आम्हाला बोलता येत नसते. आणि तुला सांगते, तू बी चुकायचं नाही. त्यांनी चुकलेत आजवर काय भांडलेत बोललेत म्हणून कसलाच राग धरायचा नाही. महागल्लं समद इसरायचं आणि गेल्या गेल्या हातपाय धुवून लेकरू त्यांच्याकडे द्यायचं, पाया पडायचं आणि सगळ्याला बोलायचं, कुणा सगळंच आबोला धरायचा नाही. होय वा का? मग त्याच्या संस त्याच्याशिवाय संसार टिकत नसतंय बाई. हां नसतंय. आता आमच्याला आणि तुझ्या घरच्याला फरक हाय आका. आता सगळे माणसं सारखे असतात का? आता आम्हाला बी सून आहे, तर तुम्हाला सून हाय, पण आपण कवा असं करताव का? तुझ्या घरच्याने ही दिलं नाही, तुझ्या घरच्याने ती दिलं नाही, दिलं तर असलं दिलं आणि तसलं दिलं. आपण तर कवाच नाही बाबा. आमच्या सुद्धा आहे की नंदिनी, तिचं तिच्या माहेरचे बिचारे गरीब आहेत, आम्ही बी गरीब असत करून खाणार. आपल्या घराहून घर वळकावं मला एवढं कळतंय. पण हिच्या घरच्याली मोप मरणाचं आहे त्यांच्या घरी, पण ती लोकाची आशा लई करते. तर मला तर कळून चुकलंय बाय. लग्न होऊन एक दीड वरीस झालं, त्या एक दीड वर्षात त्यांनी माझं काड भाजलं, किती दिलं आजवर म्या. पण आता होईना झालं एवढं बाळात पण केलं पहिलं, दुसरं बी करीन म्या, पण आता आजवर जेवढं दिलं का तेवढं काही देणं होत नाही बाय. तुमच्या घरी का नाही, ठेव का ह्यांच्या घरी आका चुलत मालत भावकीतले लांबलचे सुद्धा हिच्या ढवळ जेवणाला किती लोक आणले होते त्यांनी. म्हणजे दुसऱ्यांनी करायचं म्हणलं की ही ज्यांना बोलत नाहीत त्यांना सुद्धा घेऊन येतात, का तर पाहुणे कपडे करणार आहेत. बाई इथून पुढे आम्हाला काही तेवढं होत नाही, आजवर केलं मोप झाला. आमचं काय बी असू जा, पण तू गोड राहायचं त्यांच्या संग, त्यांच्या संग हसून खेळून राहा. आजवर आम्ही केलेलं ती पाण्यात टाकू नको. तू आपली आहेस म्हणून मी तुझ्याजवळ म्हणाली, त्यांच्याजवळ नसतं का म्हणलं मग म्या. काय बी म्हणू जा, किती बी खडूसपणा करू जा, त्यांचं मनावर धरायचं नाही. आणि एकलीनं जेवायचं बी नाही. आई चला आपण जेवण करू असं म्हणून घ्यायचं, नाही म्हणल्याच्या बाद मग एकटीनं जेवायचं नाही का वाका. मग हिला बोललेलं कळतच नाही हो. या आजकालच्या पुरी का नाही निवळ आकूड बुद्धीच्या बघा. आमच्यासारखे काय जाचं काढताल बाई तुम्ही, नाहीतर काय येड्यानी. हे बघ ही साडी भर टाकत्या बॅगमध्ये आणि आवर भर समद. उद्या पुन्हा जेवण होत नाही, खावणं होत नाही, लेकरू चाललं माझं. चार महिने होते तर घराला गोकुळ आलं.